बिहारच्या बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्तीसाठी नाशिकच्या मनमाडमध्ये बौद्ध समाज बांधव आक्रमक झाले असून अखिल भारतीय भिक्खू संघाचे सदस्य भंते यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ धरणे आंदोलन सुरू करण्यात आलंय. या आंदोलनात बौद्ध अनुयायी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. महाबोधी महाविहाराचे व्यवस्थापन बौद्धांच्या हाती देण्यात यावं, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनातील सर्व मागण्या त्वरित मंजूर करण्यात यावे, अशा आग्रही मागणी करण्यात आली आहे. मागण्या मान्य न झाल्यास यापुढेही तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.